श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव. संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय माननीय खासदार निवृत्तीशेठ नामदेव शेरकर यांचे सतरावे पुण्यस्मरण तसेच स्वर्गीय हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर यांचे पंधरावे पुण्यस्मरण. संपूर्ण जीवन जनमानसांसाठी आपण दोघांनी चंदनाप्रमाणे झिजविले. देहाने आपण स्वर्गवासी झालात, पण आपले विचार व कर्तृत्व मात्र आपण आमच्यासाठी निरंतर ठेवून गेलात. तो अमूल्य ठेवा आम्हाला व पुढील अनेक पिढ्यांना मार्गदर्शक ठरणार आहे. आमच्या हृदयात आपले स्थान हे ध्रुव ताऱ्याप्रमाणे अढळ आहे. स्वर्गीय निवृत्तीशेठ नामदेव शेरकर, माजी खासदार व संस्थापक अध्यक्ष श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव व त्यांच्या पत्नी स्वर्गीय हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर यांचे स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमांचे पूजन प्रमुख पाहुणे माननीय श्री हणमंतराव गायकवाड, यशस्वी उद्योजक व चेअरमन, भारत विकास ग्रुप, B V G Pune यांचे शुभहस्ते सोमवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता शिरोली बुद्रुक येथील निवासस्थानी होणार आहे. तरी सदरहू कार्यक्रमास सर्वांनी अवश्य उपस्थित राहावे अशी विनंती आहे. आपले नम्र माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सभासद बंधू भगिनी, ऊस उत्पादक शेतकरी, अधिकारी व कर्मचारी वर्ग, श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव, मुक्काम निवृत्तीनगर, धालेवाडी पोस्ट, शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.